तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर जिल्ह्यातील विविध गुन्हे उघडकीस आणण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना जिल्ह्यामध्ये घडलेल्या विविध गुन्ह्यांचा समांतर तपास करण्याबाबत तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा तपास करून घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याकरिता योग्य सूचना व मार्गदर्शन केले होते. जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील वेगवेगळी पथके तयार केली. या पथकाने कोल्हापूर जिल्ह्यात घडलेले विविध गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने गुन्हा घडलेली ठिकाणे, वेळ व पद्धत यांचा तांत्रिकदृष्ट्या तपास करीत असताना पोलीस अंमलदार रामचंद्र कोळी, सुरेश पाटील व सागर माने यांना दिनांक 12/5/2024 रोजी खात्रीशीर माहिती मिळाली की शाहूपुरी पोलीस ठाण्याकडील रेकॉर्डवरील गुन्हेगार रवी पवार राहणार मुडशिंगी याने व त्याचे साथीदारांनी मिळून केला असून ते त्यांचेकडील मोटारसायकलवरून करवीर तालुक्यातील उचगाव गावाच्या हद्दीतील न्यू पॉलिटेक्निकल कॉलेजकडे जाणारे रोडलगतचे हॉटेल अविनाश समोर येणार असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस अंमलदार रामचंद्र कोळी, सुरेश पाटील, सागर माने व समीर कांबळे यांचे पथकाने हॉटेल अविनाश जवळ जाऊन सापळा लावून आरोपी रवी नामदेव पवार वयवर्ष 25, अजय चंद्रकांत चव्हाण वयवर्ष 25, सचिन अशोक चव्हाण वयवर्ष 26, विनायक अनिल चव्हाण वयवर्ष 25, सर्व राहणार शांतीनगर, मुडशिंगी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांना त्यांचे ताब्यातील अपाची व पल्सर मोटारसायकलसह ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली. त्यावेळी त्यांच्याकडील ताब्यात ओप्पो कंपनीचा एक व रिअलमी कंपनीचा एक असे दोन मोबाईल हँडसेट मिळून आले. याबाबत आरोपींचे ताब्यात मिळालेल्या मोबाईलबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. म्हणून त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्या चौघांनी मिळून दिनांक 31/3/2024 रोजी रात्रीचे वेळी लोणार वसाहत परिसरात मोटारसायकलवरून आलेले दोन मोटारसायकलस्वार यांना थांबवून त्यांना मारहाण करून त्यांच्याकडील मोबाईल जबरदस्तीने चोरल्याची कबुली दिली. दाखल गुन्ह्यांची कबुली त्यांनी दिल्याने त्यांच्याकडील मिळून आलेले ओप्पो कंपनीचा एक व रिअलमी कंपनीचा एक असे मोबाईल हँडसेट व गुन्हा करण्याकरिता वापरलेल्या दोन मोटारसायकली असा एकूण 1,92,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपींना त्यांचे ताब्यातील मिळालेले मुद्देमालासह अधिक तपासाकरिता शाहूपुरी पोलीस ठाणे येथे हजर केले असून पुढील तपास शाहूपुरी पोलीस ठाणे यांच्याकडून सुरू आहे.
ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ तसेच पोलीस अंमलदार रामचंद्र कोळी, सुरेश पाटील, सागर माने, समीर कांबळे, अमित सर्जे, संजय पडवळ, संतोष पाटील, राजेंद्र वरंडेकर व सुशील पाटील यांनी केली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.